रोख रुपये 15,555 व आकर्षक चषक, तसेच अंतिम उपविजयी संघास रोख रुपये 11,111 व आकर्षक चषक स्पर्धेतील तृतीय क्रमांक या स्पर्धेच्या निमित्ताने आमच्या मंडळातर्फे इथे केली जाणार आहे. याची सर्व सहभागी संघांनी नोंद घ्यायची आहे. दोन्ही संघातील संघ व्यवस्थापक कृपया व्यासपीठाशी संपर्क साधायचा. हॅलो, चालू असलेला सामना जुवाठी rajapur विरुद्ध ratnagiri. सुंदर असा खेळ होतोय जुवाठी rajapur कडून. 2 नंबरचा चढाईपटू, माफ करा 20 नंबरचा चढाईपटू 2 गुणांची भर टाकून आपल्या कक्षात परत जातोय. आणि सुपर रेड होते, बोनस प्लस 2 पॉईंट असे एकूण 3 गुणांची कमाई करत ratnagiriचा एक खेळाडू आपल्या कक्षात परत जातोय. आजच्या दुसऱ्या दिवसातील चालू असलेला हा तिसरा सामना जुवाठी rajapur विरुद्ध मिरजोळे ratnagiri. जुवाठी rajapur कडून सुंदर हँड टच होतोय आणि एक गुणाची भर पडते ते जुवाठी rajapurच्या संघामध्ये.
आणि मिरजोळेला एक बोनस गुण मिळतोय. त्याला पुन्हा एकदा प्रत्युत्तर देण्यासाठी जुवाठी rajapurचा एक नवोदित खेळाडू 31 नंबरचा चढाईपटू संपूर्ण मैदान हलता ठेवतोय. अतिशय सुंदर चपळ असा खेळ दाखवतोय, पण तितकेच दक्ष असे मिरजोळेचे खेळाडू. दोन्ही बाजूनी कोणतीही जोखीम घेतली जात नाहीये आणि एम्प्टी रेड करून आपल्या कक्षात परत जातोय. आता मात्र त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी मिरजोळे ratnagiriकडून 11 नंबरचा चढाईपटू जुवाठीच्या 6 खेळाडूंसमोर 2 2 2 सुंदर सुंदर सांघिक खेळ होतोय आणि डिफेंडरला टॅकल होते आणि एक गुण मिळतोय तो जुवाठी rajapur संघाला. kabaddi खेळाचा विचार केला तर सांघिक खेळ आपल्या लाल मातीतला खेळ, पण आज हा लाल मातीतला खेळ साता समुद्रापार जाऊन पोहोचलाय. खरोखर त्याचं श्रेय आपल्या सर्वांना जातं. सर्व संघ व्यवस्थापक, सगळे खेळाडू आणि kabaddi प्रेमी प्रेक्षक. जुवाठीकडून 20 नंबरचा चढाईपटू, मजबूत देहयष्टी लाभलेला असा हा खेळाडू एम्प्टी रेड करून आपल्या कक्षात परत जातोय. आणि मिरजोळे ratnagiriकडून 5 नंबरचा चढाईपटू जुवाठीच्या फुल हाऊस मध्ये आणि बोनस गुण मिळतोय तो मिरजोळे ratnagiriला. Do or die raid. आता मात्र जुवाठी rajapur संघाची do or die raid, करा किंवा मरा अशी परिस्थिती. या चढाईमध्ये जर खेळाडूने एक गुण वसूल केला नाही तर चढाईपटू बाद होईल. प्रो kabaddiच्या नियमाला अनुसरून चालणारी स्पर्धा. जुवाठी rajapurकडून 12 नंबरचा चढाईपटू ratnagiriच्या कक्षात आणि रायडर बाद होतोय आणि एक गुण मिळतोय तो मिरजोळे ratnagiri संघाला. जुवाठी rajapur संघाचा विचार केला तर अनेक नवोदित खेळाडू, परंतु तितकाच सुंदर असा खेळ दाखवतायत तो मिरजोळे ratnagiriच्या अनुभवी खेळाडूंसमोर. आता मात्र मिरजोळे ratnagiriकडून 9 नंबरचा चढाईपटू जुवाठीच्या 6 खेळाडूंसमोर.
तवेदरशीळ खावडी लांजा आणि सोळजाई देवरुख संघ व्यवस्थापक माईकशी संपर्क साधायचा.
rajapurकडून 31 नंबरचा चढाईपटू मिरजोळे ratnagiriच्या 6 खेळाडूंसमोर.
सुंदर असा खेळ दाखवतोय, अत्यंत खोल अशी चढाई करतोय. बोनस गुण घ्यायचा त्याचा छान प्रयत्न होता आणि त्यात तो सफल ठरतोय आणि बोनस गुण मिळतोय तो जुवाठी rajapur संघाला. 9 नंबरचा चढाईपटू मिरजोळे ratnagiriचा. जुवाठी rajapur संघाचा विचार केला तर अनेक खेळाडू हे शालेय खेळाडू दिसत आहेत, परंतु त्यांचा खेळ पाहता खरोखरच अनुभवी खेळाडूला लाजवेल असे त्यांचा खेळ, अतिशय चपळ अशी त्यांची कामगिरी दिसते आणि बोनस गुण मिळतोय तो मिरजोळे ratnagiri संघाला. पुन्हा एकदा जुवाटीकडून 20 नंबरचा चढाईपटू पायाने गडी टिपण्याचा त्याचा छानसा प्रयत्न, परंतु तितकेच दक्ष असे मिरजोळेचे एक सर्व खेळाडू. आंबेवाडीच्या या लाल मातीमध्ये गेली 7 वर्ष अनेक दिग्गज खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला. यावर्षी देखील 8व्या वर्षी ratnagiri जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील मान्यवर मातब्बर खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत आणि उद्या अंतिम दिवशी बघूया कोणता संघ कैलासवासी सुहास लोके स्मृती चषकावर आपलं नाव कोरेल. या दरम्यान ratnagiri संघाचा 9 नंबरचा चढाईपटू मल्टी पॉईंट रेड करतोय आणि 2 गुणांची कमाई करतोय आपल्या संघासाठी. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी जुवाठी rajapurकडून 31 नंबरचा एक नवोदित खेळाडू.
अरे.
आता मात्र मिरजोळे ratnagiri संघ हा थोडासा वरचढ ठरताना दिसतोय. जुवाठी rajapur संघाने सामन्याच्या सुरुवातीला एक आकर्षक खेळ केला होता. सुंदर अशी सांगत पकड केली जाते ते मिरजोळे ratnagiri संघाकडून आणि जुवाठी rajapur हा संघ ऑल आउट होतोय. कबड्डीमध्ये कोणताही संघ हा परमनंट ऑल आउट होत नसतो. ऑल आउट झाल्यावर तोच संघ पुन्हा ऑल इन होतो. हे या kabaddi खेळाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. पुन्हा एकदा मिरजोळे ratnagiri संघाकडून 5 नंबरचा चढाईपटू गायकवाड सर.
आणि एक गुण मिळतोय तो मिरजोळे ratnagiri संघाला.
बस बस.
आणि सांघिक पकड होते ते मिरजोळे ratnagiri संघाकडून. आता मात्र सामन्याचा कल काहीसा ratnagiri संघाकडे झुकताना दिसतोय. मी मगाशीच म्हटलं की जुवाठी rajapur संघाचा विचार केला तर अनेक नवोदित खेळाडूंचा भरणा असलेला संघ, परंतु खेळ म्हटलं की हार ही जीत होतच असते, परंतु प्रेक्षकांची मनं जिंकणं हे महत्वाचं असतं. आणि या दरम्यान जुवाठी rajapur संघाचा 12 नंबरचा एक डिफेंडर सेल्फ आउट होतोय आणि खोलवर अशी चढाई करतोय आणि एक गुण मिळतोय तो ratnagiri संघाला. जुवाठी राजापूरकडून 3 नंबरचा खेळाडू ratnagiriच्या फुल हाऊसमध्ये. आज खरोखर प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद हा आमच्या स्पर्धेला लाभलाय. मी सर्व प्रेक्षकांचं आमच्या मंडळाच्या वतीने खरोखर आभार मानतो. आपल्या rajapur तालुक्यातील kabaddi प्रेमी प्रेक्षक हा तितकाच दर्दी, तितकाच हौशी असं म्हणावं लागेल आणि खरोखर त्याचा उल्लेख आम्हाला करावाच लागेल. आज प्रेक्षक वर्ग आहे म्हणून आम्ही सलग 8व्या वर्षी या kabaddi स्पर्धेचं आयोजन केलंय. खरोखर आपणा सर्व प्रेक्षकांचे मी मंडळाच्या वतीने मनापासून आभार मानतो. उद्या देखील या स्पर्धेच्या अंतिम दिवशी तुमच्याकडून आम्हाला अशाच प्रकारची सहकार्याची अपेक्षा असणार आहे.
गुड ट्राय. मस्त रे.
उद्या देखील अनेक मान्यवर या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्व राजापुरातील kabaddi प्रेमी.
दुसऱ्या हाफचा खेळ सुरू होतोय मैदानावरती. जुवाठी संघाचा चढाईपटू रेडर आहे रेड मोर्चावर. डिफेन्स मध्ये हालचाल केली जाते, समोर ब्लॉक केला जाते, डिफेन्सचा सपोर्ट. उपस्थित कॉमेंट्री बॉक्स मधून उपस्थित सर्व प्रेक्षकांनी खेळाडूंचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि त्यानंतर एक टॅकल पॉइंट पाहायला मिळाला आणि त्यानंतर प्रत्युत्तरादाखल जर्सी नंबर 11चा चढाईपटू सुपर टॅकल ऑन परिस्थिती मैदानावरती, किक सक्सेसफुल आणि अजून एक गुण. गुणसंख्या आपल्याला पाहायला मिळेल 22-6. एक हाती वर्चस्व गाजवताना पाहायला मिळतं. पहिल्या हाफमध्ये एक हाती वर्चस्व गाजवलं होतं, मात्र दुसऱ्या हाफमध्ये कमबॅक केलं जाईल का जुवाठी संघाच्या माध्यमातून हे पाहणं तेवढंच महत्वपूर्ण. रनिंग हँड टच त्या ठिकाणी पाहायला मिळाला मैदानावरती. एका गुणाची कमाई जुवाठी संघाच्या खेळाडूच्या रेडरच्या माध्यमातून पाहायला मिळते मैदानावरती. जर्सी नंबर 11 आपल्याला पाहायला मिळेल मैदानावरती. 3 खेळाडू सुपर टॅकल ऑन आहे. मागच्या चढाईत देखील एक गुण घेतला होता. डबल टाय होल्ड करण्याचा प्रयत्न चुकतोय आणि एक गुण घेऊन माघारी परतोय.
मिरजोळे संघाच्या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतो जुवाठी rajapur संघाचा हा चढाईपट्टू, जर्सी नंबर 3 चा चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळतो. 23-7, 7-23 असा गुणफलक. हँड टच पुन्हा एकदा सक्सेसफुल हँड टच आपल्याला पाहायला मिळतोय. 7 विरुद्ध 23, 23 विरुद्ध 7 आपल्याला गुणफलक पाहायला मिळेल. आता मात्र गुणसंख्या वधारते 8 विरुद्ध 23, 15 गुणांची आघाडी आहे. दुसऱ्या हाफचा खेळ प्रगतीपथावर. दुसऱ्या मधील काही मिनिटांचा खेळ समाप्त होतो. आता मात्र सक्सेसफुल. मागच्या दोन प्रयत्नात त्या ठिकाणी डबल थाय होल्ड थोडासा चुकला होता, मात्र तिसरा प्रयत्न एक सक्सेसफुल आपल्याला पाहायला मिळतो जुवाठी rajapur संघाच्या डिफेंडरच्या माध्यमातून. आणि गुणसंख्या 10 विरुद्ध 23 असा गुणफलक, 13 गुणांची आघाडी. आघाडी कमी करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. आता मात्र 5 खेळाडू आहेत. बोनस जर ऑफ असेल, टच पॉईंट घेण्याचा इरादा असेल का? मागच्या 2 रेड वरती 2 सक्सेसफुल रेड या रेडरच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. दोन्ही hand touch, running hand touch पाहायला मिळाले या रेडरच्या माध्यमातून. माघारी परत तो रेडर एम्प्टी रेडचे होते सांगता आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चावरती डिफेन्स मध्ये हालचाल केली जाते. प्रेशर त्या ठिकाणी बनवला जातोय तो म्हणजेच लेफ्ट कॉर्नर वरती आणि पुन्हा एकदा जाता जाता राईट कॉर्नर वरती प्रेशर बनवला, त्यानंतर लेफ्ट कॉर्नर वरती हँड टच करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून झाला आणि त्यानंतर पुन्हा एकदा माघारी परतण्यास देखील इरादा असेल. निर्धारित 30 सेकंदांचा उद्या समाप्तीच्या दिशेने माघारी परततोय रेडर. एम्प्टी रेडची होते सांगता आणि त्यानंतर पुन्हा एकदा rajapur संघाचा jersey number 3 back to back red वरती आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, तो म्हणजेच राईट कॉर्नर वरती रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न. मागचे पहिले 2 सक्सेसफुल रेड आणि त्यानंतर तिसरी झालेली एम्प्टी रेड आणि त्यानंतर पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरी एम्प्टी रेड आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी 5, जर्सी क्रमांक 5 आपल्याला पाहायला मिळतो रेडर रेड मोर्चावरती. 4 खेळाडू बाकी आहेत. कबड्डीच्या पटलावरतील सगळ्यात कठीण डिफेन्स ज्याला म्हटलं जातं तो 4चा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय rajapur जुवाठी संघाच्या मैदानामध्ये. पुन्हा एकदा वॉकलाईन पार करून रेडला फायनल बनवला जातोय. टाइम वेस्ट करण्याचा प्रयत्न, रेडर माघारी परततोय. एम्प्टी रेडचे होते सांगता आणि त्यानंतर पुन्हा एकदा 2 एम्प्टी रेड आणि त्यानंतर येथे do or die raid. Hooter वाजतोय, खतरेची घंटी वाजली जाते. पॉइंट घेणं रेडरसाठी अनिवार्य असेल, रिस्क घ्यावी लागेल रेडरला, पॉइंट घेणं अनिवार्य असेल, नाही तर बेंचवरती जावं लागेल. गुणसंख्या 23-10, 10-23, 13 गुणांची आघाडी मिरजोळे संघाची. किक करण्याचा प्रयत्न सेंटरच्या खेळाडूवरती पाहायला मिळतोय. शेवटच्या 10 सेकंदांचा बजर वाजतोय, बघावं लागेल, पॉइंट घेणं अनिवार्य असेल.
अँकल होल्ड आणि त्यानंतर पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल मैदानावरती. रेड या ठिकाणी देखील आहे, या ठिकाणी देखील हुटर वाजतोय, या ठिकाणी देखील खतरेची घंटी वाजते रेडर साठी. पुन्हा एकदा आता मात्र 3 खेळाडू आहेत मैदानावरती. सुपर टॅकल ऑन, रिस्क घ्यावी लागेल रेडरला, थोडासा संयम दाखवावा लागेल डिफेन्स वरती. 24 विरुद्ध 10 असा गुणफलक. जर रेडर आउट झाला तर एकापेक्षा 2 गुण त्या ठिकाणी मिळतील. यावेळेस देखील बघावं लागेल, बघावं लागेल मैदानावरती. सक्सेसफुल सुपर डुपर टॅकल मैदानावरती पाहायला मिळतोय. सक्सेसफुल टॅकल आणि गुणसंख्या 12-24, 24-12. शेवटच्या 5 मिनिटांचा इशारा येतोय पंचांच्या माध्यमातून. शेवटची 5 मिनिटं असतील बाकी. 12-24, 24-12 असा गुणफलक. 5 खेळाडू बाकी आहेत. सेंटरच्या खेळाडू होती, प्रयत्न. Multi point raid, multi point raid. ऐन मौक्याच्या क्षणी मल्टी पॉइंट रेड. 3 गुणांची कमाई. सुपर सेमी उपर सुपर रेड मैदानावरती. पुन्हा एकदा जर्सी नंबर 9चा चढेपटू. 15-24 कमबॅक करण्याचा प्रयत्न जुवाठी rajapur संघाच्या माध्यमातून. बोनसचा टीम पाहायला मिळतोय तो म्हणजेच राईट कॉर्नर वरती येणारी बेंच सांगेल बोनस गुण मिळेल किंवा नाही. डिफेन्स फुल ऑन स्क्वॉड. पुन्हा एकदा बोनसचा टीम पाहायला मिळतो. वारंवार प्रेशर त्या ठिकाणी पाहायला मिळतो. पुन्हा एकदा जाता जाता निश्चितच थोडस संतुलन बिघडलं आणि त्याचाच फायदा उठवला जातोय. बोनस पॉइंट तर मिळतोय निश्चितच आणि गुणसंख्या 16-25, 25-16. शेवटचा खेळाडू आता मात्र आघाडी राहते 9 गुणांची. शेवटच्या काही मिनिटांचा खेळ हा बाकी असेल. पुन्हा एकदा थोडीशी चूक आणि पुन्हा एकदा 1+2 3 गुणांचा इशारा येईल. जर्सी पुलिंग आपल्या गोगावला 4, शेवटच्या 4 मिनिटांचा इशारा येईल पंचांच्या माध्यमातून. 19-25, 25-19. आता मात्र 6 गुणांची आघाडी. पुन्हा एकदा ऑल आउट झालेलो संघ ऑल इन होता मैदानावर आणि जर्सी नंबर 10 आपल्याला पाहायला मिळतोय रेड मोर्चावरती. बोनस अटेम्प्ट पुन्हा एकदा तो म्हणजे राईट कॉर्नर वरती आपल्याला पाहायला मिळतोय.
तिसरा आणि अंतिम पुकार, दूध पापेश्वर ratnagiri विरुद्ध फ्रेंड सर्कल देवरुख. तिसरा आणि अंतिम पुकार, ratnagiri versus Devrukh, Dudh Papeshwar Ratnagiri versus friend circle Devrukh. तिसरा आणि अंतिम पुकार.
25 विरुद्ध 19 गुणफलक पाहायला मिळतो. शेवटच्या काही मिनिटांचा खेळ हा बाकी असेल. 6 गुणांची आघाडी मिरजोळे संघाकडे पाहायला मिळते. पुन्हा एकदा बघावं लागेल, बघावं लागेल. पुन्हा एकदा मल्टी पॉइंट रेड. ऐन मौक्याच्या क्षणी मिडलाईन क्रॉस करतोय raider. Second half, first time out. Raider jersey number 8. शेवटच्या 3 मिनिटांचा इशारा पंचांच्या माध्यमातून येतोय. जर्सी नंबर 8 आपल्याला पाहायला मिळतो रेड मोर्चावरती. डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जाते रेडरच्या माध्यमातून.
अजून एक मल्टी पॉइंट रेड समोरच्या संघाकडून. जर्सी नंबर 8 आणि केलेली कमाल मैदानावरती, कमाल आणि धमाल मैदानावरती. 4 गुणांची कमाई रेडरच्या माध्यमातून. जर्सी नंबर 8 पुन्हा एकदा ठरतोय खतरा मैदानावर. गुणसंख्या 29-21 आपल्याला पाहायला मिळेल. जर्सी नंबर 3 पुन्हा एकदा पाहायला मिळतो रेड मोर्चावरती. 1 पॉइंट आणि त्यानंतर पुन्हा एकदा jersey number 8 back to back red मोर्चावरती, back to back दुसरी रेड या रेडरच्या माध्यमातून होते. पुन्हा एकदा जोरदार हालचाल करण्याचा प्रयत्न, थोडासा संयम पुन्हा एकदा. मागच्या चढाईत आपण बघलं थोडासा डिफेन्सचा संयम तुटला आणि मल्टी पॉइंट रेड देखील पाहायला मिळाली या रेडरच्या माध्यमातून. 22-29, 29-22 असा गुणफलक, 7 गुणांची आघाडी आहे. आजच्या दिवसात दर्जेदार सामने आपल्याला पाहायला मिळत आहे. सामना क्रमांक 3, दुसरा दिवस या स्पर्धेचा. जुवाठी rajapur संघाचा चढाईपटू आहे रेडर. रेड मोर्चावरती पुन्हा एकदा रनिंग हेड टच पाहायला मिळतोय. अजून एक गुण.
आवड आवड.
टाइम आउट घेतला जातोय. शेवटची 2 मिनिटं सामना संपण्यासाठी.
आणि अक्षय खटावकर. आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आमच्या मंडळाचे हितचिंतक ओम कोटारकर आणि अक्षय खटावकर हे इथे उपस्थित आहेत. मी दोन्ही मान्यवरांना विनंती करतो.
फलक आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा समोर ब्लॉक आणि सक्सेसफुल टॅकल. जर्सी नंबर 8 रेडिंग मध्ये जशी कमाल केली तशीच डिफेन्स मध्ये देखील 23, 23 काही सेकंदांचा अवधी बाकी. या मॅच मधील 4 खेळाडू आहेत. रेडर आहे. शेवटच्या 60 सेकंदांचा अवधी बाकी. शेवटच्या मिनिटाचा इशारा, अजून एक मल्टी पॉइंट रेड मैदानावरती. पुन्हा एकदा रेडरची कमाल, धमाल आणि मल्टी पॉइंट रेड. 2 गुणाची कमाई आणि गुणसंख्या 32-23, 23-32. पुन्हा एकदा टॅकल करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. सक्सेसफुल टॅकल मैदानावरती. 24-11, 33-23 असा गुणफलक. शेवटचा खेळाडू बाकी आहे. 1+2 3 पॉईंट ऑल आउट होतोय जुवाठी rajapur संघ बाकी आहे. जर एक वेळेस वाटलं होतं कमबॅक करण्याचा प्रयत्न मधल्या काळात झालेला जुवाठी rajapur संघाचा, मात्र त्यानंतर एक जर्सी नंबर 8 सुरेख खेळ, एक मल्टी पॉईंट रेड आणि त्यानंतर पुन्हा एकदा सुरेख खेळ पाहायला मिळतोय तो म्हणजेच मिरजोळे संघाचा. फायनल विसल वाजते, सामना होतोय समाप्त. मिरजोळे संघ हा सामना विजयी ठरतोय. शेवटचा गुणफलक 36-23, 23-36.
Hello.
Dhootapapeshwar Ratnagiri versus friend circle Devrukh तिसरा पुकार दिलेला आहे. चला मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आपण खेळण्यासाठी खेळाडू घेऊन यायचा आहे. संघ व्यवस्थापक कर्णधार तिसरा पुकार देऊन बराच वेळ झालेला आहे. चला लवकर.
यापुढील होणाऱ्या सामन्यासाठी पहिला पुकार दोस्ती गावकडी वर्सेस नवेघर शीळ. दोस्ती गावकडी वर्सेस नवेघर शीळ आपणास खेळण्यासाठी पहिला पुकार.
हॅलो.